नमस्कार मित्रांनो, श्रीराम समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, आज तारीख आहे तेवीस आणि उद्या चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला होणाऱ्या निरंकारी संत समागमासाठी लाखो भाविक येथे येणार आहेत. तर मी आज येथे आलो क्रा कार्यक्रमासाठी नाही, तर तयारी पाहण्यासाठी. आणि जे पाहिले ते फक्त व्यवस्था नाही, ती माणुसकी होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, लाखो लोक येणार आहेत, पण गोंधळ कुठेच दिसत नाही. राहण्याची सोय आहे, खाण्याची व्यवस्था. तर पाहू शकता तुम्ही, सध्या आपण चाललेलो आहे. तर मोठी अशी कमान लावलेली आहे निरंकारी संत समागम. तर इथं सगळं नीटनेटके, इतकं शांत आणि कुठेही मी दिसत नाही, फक्त आपण दिसतो. कोणी इथे काम करताना मोबदला विचारत नाही. कोणी अन्न बनवतंय, कोणी पाणी देतंय, कोणी स्वच्छता ठेवतोय, सगळे स्वयंसेवक आहेत. मनापासून लाखो लोक प्रत्येकांसाठी आपुलकी जपते. तर मित्रांनो, जेव्हा विचार एक असतो तेव्हा गर्दी ओझं होत नाही, ती व्यवस्था बनते. पाहू शकता तुम्ही किती छान अशी राहण्याची व्यवस्था केली आहे. सगळे टेंट उभा केले राहण्यासाठी, खाण्यासाठी, पाणी पिण्यासाठी, टॉयलेट, सर्व व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. पाहू शकता भव्य दिव्य असा एकोणसाठावा निरंकारी संत समागम सोहळा आहे. पाहू शकता तुम्ही, हा सांगलीमध्ये होणार आहे. आणि ही व्यवस्था बघून अक्षरशः डोळे दिपवतात. पाहू शकता भव्य दिव्य असा हा मंडप आहे. तर जेव्हा विचार एक असतो तेव्हा गर्दी ओझं होत नाही. तर हे देखाव आहेत, पाहू शकता तुम्ही. या कार्यक्रमातले हे देखावे लावण्यात आलेले आहेत, विचार मांडण्यात आलेले आहेत माताजींचे. पाहू शकता तुम्ही, नफरत, प्रेम, करुणा. तर आज आपण म्हणतो माणुसकी कमी झालेली आहे, पण इथे आल्यावर थोडी तरी माणुसकी आपल्याला इथे भेटते. आपण मोटिवेशन व्हिडिओ बघतो, भाषण ऐकतो, पण खरं मोटिवेशन इथं चालत आल्यावर, काम केल्यावर मिळतं. तर निरंकारी संत समागम फक्त तीन दिवसाचा कार्यक्रम नाही, तर ही एक आठवण आहे. पाहू शकतात संतांचे असे देखावे उभा केलेले आहेत. तर जर हा व्लॉग पाहून एका माणसालाही सेवा करावी वाटली तरी धन्य आहे. पाहू शकता भव्य दिव्य असा हा मंडप आहे आणि ही मोठी अशी कमान आहे. पाहू शकता लाइटिंग. धन्यवाद आणि सेवा करण्याचा विचार मनात ठेवा. पाहू शकता भक्त ये लागलेत सेवा करण्यासाठी, माताजींचे विचार ऐकण्यासाठी. खूप मोठा असा कार्यक्रम आहे मंडळी. गर्दी झालेली भक्तांची पाहू शकता. हे सगळे असे स्टॉल्स लागलेले आहेत. हे बघा, रस्त्यावरून असं हे चित्र दिसतं. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Ganu स्कोप चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. असा एकमेव हा कार्यक्रम आहे की इथे पोलिसांची गर्दी नाही, कारण इथे स्वतःच भक्त स्वयंसेवक झालेले आहेत.